इंडिया आघाडी ओबीसी आरक्षणाचं बळी देऊन मुस्लिमांचं तुष्टीकरण करत आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी वारंवार आणि आज पश्चिम बंगालचं ओबीसी आरक्षण रद्द झाल्यामुळे हे अधोरेखित झालंय मान्य कलकत्ता उच्च न्यायालयाच्या ध्यानात जेव्हा ओबीसी आरक्षणाचा गोंधळ लक्षात आला तेव्हा मान्य उच्च न्यायालयाने त्याला खुल्ली मारली अहो मुस्लिम मतांसाठी ओबीसी लेकरांचं भविष्य बलि देत आहेत हे हिंदी आघाडीचे लोक आणि ममता बॅनर्जीच्या खुर्चीला खुर्ची लावून बसणारे हे पवार आणि ठाकरे काही वेगळे नाही काँग्रेसने तर आपल्या घोषणापत्रात सांगितलं की आम्ही ओबीसीचं आरक्षण मुस्लिमांना देऊ इंडी आघाडीचं एकच धोरण हिंदू हटाव मुस्लिम को फुसलाव हिंदू विध सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र हिंदू विरोधी षडयंत्रात सामील आहेत ह्याचं आम्हाला फार दुःख वाटतं पण उद्धवजी मात्र लक्षात ठेवा हिंदूंना दफन करण्याच्या तुमच्या पूर्ण षडयंत्राला आम्ही हानून पाडू एवढं नक्कीच समजून घ्या